नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या 6 यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आपण आलोय नागज पंचायत समिती गणामध्ये. त्यातील नागज पंचायत समिती गणातील तिसंगी या गावामध्ये आलेलो आहे, ज्या ठिकाणी या गावातील आमदार रोहितदादा पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे तुतारी या चिन्हावर लढणारे उमेदवार वामन कदम यांच्या गावामध्ये आलेलो आहे. या गावातील काही महत्त्वाच्या प्रतिक्रिया लोकांच्याकडून आपण ऐकणार आहोत. कोण उमेदवार निवडून येणार, त्यांच्याबद्दलची प्रतिक्रिया जी काय आहे ती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या गावातील उमेदवार आहेत वामन कदम, तसेच घाटनांदरेचे एक उमेदवार आहेत अनिल शिंदे, तसेच अन्य काही उमेदवार असतील. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं असं आहे, आपल्या गावातील उमेदवार वामन कदम की अनिल शिंदे, आपली प्रतिक्रिया काय आहे?
वामन कदम.
का का असं वाटतंय वामन कदमच यावं?
वामन कदम हा कामाचा माणूस. अनिल हा वॉचमॅन आम्ही होतो तेव्हा त्यानं नुसतं काढायचं 400 गार्ड होते, त्यानं नुसतं काढायला पैसे खाल्ले.
तुम्हाला कामावरनं काढायला पैसे काढले?
आम्हाला कामावरून काढायसाठी पैसे नाही. काढून हो, त्याच्या दारात जाऊन हुंबरं झिजलं तर घे म्हणून जाऊन हुंबरं झिजलं तर त्यानं काय त्याची प्रतिक्रिया केली.
मग तुम्ही आता बेरोजगार आहात. कामावर घेतलं नाही. मग आता तुम्ही काम काय करताय?
शेती करतो.
किती आहे शेती तुमची?
1 एकर.
त्याच्यावर तुमचा प्रपंच चालतो का?
जास्त चालू काय करा, त्यानं तेवढं काम केलं, गार्ड पाक काढून टाकले. 400 गार्ड होते, आता 40 वर ठेवले.
मग त्यांचा काय संबंध आहे अनिल शिंदेचा? का ते कंपनीत होते?
ते मेन होता आधी, त्याच्या मागे होतो आम्ही सगळे.
सिक्युरिटीमध्ये होते.
निवडून आणला, सगळं केलं.
बर.
निवडून आणून केलं तर त्याने पाक गार्ड काढायचे, गार्ड काढून टाकले.
बर.
असं केलं.
ठीक आहे. यांनी अशी प्रतिक्रिया दिली की आम्हाला कामावरून काढलं, अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्याच्यामध्ये गावामध्ये आणि काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करतोय. सर, त्याला हात करा.
आज आपण आलोय किसिंग गावामध्ये, ज्या गावामध्ये आपल्या गावात उमेदवारी आहे वामन कदम हे आपले गावचे उमेदवार आहेत, तसेच घाटनांद्रेचे अनिल शिंदे हे त्यांच्या विरोधात निवडणूक लढत आहेत. आपली प्रतिक्रिया काय आहे, वामन कदम की अनिल शिंदे?
काय झालंय, या अगोदर घाटनांद्र्याला आम्ही संधी दिली आहे. यावेळेस आमच्या गावाला उमेदवारी पहिल्यांदाच मिळाली आणि घाटमाथ्यावर काम करणारा माणूस आणि प्रतिमा चांगली, त्यामुळे आम्ही वामन कदम हा गावचा उमेदवार असल्यामुळे निवडणार ते आम्ही ठाम आहोत.
याबद्दल आपण गावचे नागरिक म्हणून आपली प्रतिक्रिया काय, वामन कदम की अनिल शिंदे?
वामन कदम.
का असं वाटतंय वामन कदम?
ते म्हणजे झाडाचं नेतृत्व आहे, काम करतील ते.
बर, ओके. या नागज पंचायत समिती गणामध्ये दोन उमेदवार आहेत जे प्रतिस्पर्धी आहेत, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी. त्याच्यामध्ये तुमच्या गावचे सुपुत्र आहेत वामन कदम आणि घाटनांद्र्याचे अनिल शिंदे, असे दोघांच्या विरोधात ही लढाई आहे. आपणाला योग्य उमेदवार कोण वाटतोय, वामन कदम की अनिल शिंदे?
वामन कदम.
काय कारण, आपलं मत काय आहे याच्याबद्दल?
अहो, आम्ही पवनचक्कीला दुटीला होतो.
बर.
हा, दुटीला होतो, आमच्यावर केशी झाल्या, कामावरनं काढून टाकलं आणि त्याला निवडून कसं द्यायचं आणि हे आहे आमच्या अडचणी. आमच्यावर केशी आहे त्या कोटीच्या.
बर, ते कशाचे केसेस केले त्या?
पंख्याच्या.
बर, मग काय केलं, म्हणजे काय म्हणून केसेस केले?
आम्ही त्यात कामाला होतो.
हा.
मग चोऱ्या एकीकडे झाल्या, आम्हाला काढून टाकलं.
बर.
450 वॉचमॅन होते, आता 100भर वॉचमॅन सकट नाही.
होय.
हा.
मग आता तुम्ही काय काम करताय?
आता मसरे चार घेतले ते, शेरळ्या दोन आहे त्या.
बर. नोकरी गेल्यामुळं तुम्हाला हे पर्याय.
मग काय करायचं?
शेती किती आहे तुमची?
शेती 4-5 एकर आहे.
एकंदरीत वामन कदम हे यांना योग्य उमेदवार वाटतायत. तुमचे नागरिक आहात, या गावातील आपल्या उमेदवार आहेत वामन कदम आणि घाटनांद्रेचे जे आहेत उमेदवार आहेत अनिल शिंदे. आपल्याला दोघांपैकी योग्य उमेदवार कोण वाटतो, वामन की अनिल शिंदे?
वामन कदम.
काय कारण, आपलं मत काय आहे?
वामन कदम हा रात्री तुम्ही 12 वाजता त्याला काही पण अडचण सांगा, तुम्ही दवाखान्यात सांगा, कुणाचं काय अडचण आली सांगा, कधी रात्री 12-1 वाजता उठून जातोय. त्यामुळं इथं घाटमाथ्यावर तर सगळं वामन कदमचं वार आहे आणि एक हाती इलेक्शन होणार आहे.
अनिल शिंदेचा संपर्क नाही का या भागात?
नाही, अनिल शिंदेला पहिल्यांदा निवडून दिलेलं घाटमाथ्यानं, पण इथल्या आता तुम्ही ऐकताय वॉचमॅन लोकांचा रोष आहे भरपूर, त्यामुळे हे इलेक्शन जनतेनंच घाटमाथ्यावर हातात घेतलेलं आहे.
बर, मग हा. आता इथनं महामार्ग एक गेला होता, तो शक्तीपीठ महामार्ग गेला होता, तो लढा उभा केला होता, त्या लढ्यामध्ये वामन कदम होते, तर त्याच्यामध्ये शक्तीपीठ महामार्ग जवळपास या भागातून रद्द झाला आहे असं थोडंसं वातावरण आहे.
हा. हा.
याच्याबद्दल तुमचं मत काय आहे? म्हणजे शक्तीपीठ महामार्ग असावा की नसावा काय?
नाही, शक्तीपीठ मार्ग नसावा.
मोबदला त्यांचा किती 7 लाख रुपये एकरा म्हणते. ते परवडणार आहे का? सगळ्यांचा बागा जमणे आहे तिथं. 7 लाखांना काय होणार आहे? त्यामुळे वामन कदमने बऱ्यापैकी विरोध केलेला आहे शक्तीपीठला आणि त्यामुळे हे रद्द झालेला आहे शक्ती मार्ग आता.
वामन कदम यांनी चळवळीत काहीसा प्रभावीपणे सहभाग घेतला, त्यामुळे हे शेतकरी म्हणून यांनी तशी देखील भूमिका व्यक्त केलेली आहे. प्रतिक्रिया काय आहे या आपल्या गावचे उमेदवार आहेत वामन कदम, आपले उमेदवार आहेत, त्यांचे प्रतिस्पर्धी अगदी तुमच्या गावाला लागून घाटनांद्र्याचे अनिल शिंदे उमेदवार आहेत. हे दोघं समोर समोर लढत आहेत. आपल्याला योग्य उमेदवार कोण वाटतोय?
वामन कदम.
का, म्हणजे काय कारण तुमचं?
त्याचं कारण काय आहे, ते जर तुम्ही कुठल्याही अडचणीच्या वेळेला त्यांना जरी रातच्या 12ला जरी फोन केला तर ते तुमच्या त्या अडचणी काळात धावून येतात.
बरं, मग अनिल शिंदे येत नाहीत का?
आणि त्यांना बी आम्हीच निवडून दिलं ना.
बरं, मग त्यांनी गेल्या वेळी काम केलं नाही का?
मागच्या ज्यावेळेला नाही, काम केलं तरी असं तर नाही. आबा ज्यावेळेला हयात होते, आबाच्या माध्यमातून भरपूर कामं झाली. महत्वाचं एक काम म्हणजे स्वर्गीय चंद्रकांत बापू, स्वर्गीय आर आर आबा यांच्या माध्यमातून गावासाठी पिण्याच्या पाण्याची इतकी मोठी स्कीम झाली की आजपर्यंत लोकांना ते पिण्याच्या पाण्याची अडचणच भासत नाही. त्याच्या अगोदर आबांच्या काळात झाली आणि त्या पाण्याचा इतका मोठा म्हणजे विषय जो होता आमच्या गावाचा, ते पिण्याच्या पाण्याची म्हणजे वाईट अवस्था होती.
ही आबांच्या काळात झाली.
म्हणजे कळशी, घागर, हंडा असं बाहेरनं पाणी आणल्याशिवाय पाणीच नव्हतं.
नव्हतं.
ते पाण्याची स्कीम जी झाली आबांच्या आणि चंद्रकांत बापू हक्केंच्या यांच्या माध्यमातून, ते सगळ्यात मोठं काम आहे.
आता विकास हक्के जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत, त्याचे प्रतिस्पर्धी रावसाहेब पाटील आहेत. तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटतो?
विकास हक्के. रावसाहेब पाटील यांचा आमच्याशी काही संपर्क जास्त नाही.
आला नाही कधी? आला नाही असं.
नाही, नाही, तिसंगीत काय आम्हाला त्यांचा संपर्क कुठले जर तुम्ही विचार विकास हक्केचा संपर्क असतो.
आणि विकास हक्केंचा आला का मग? बर.
असं आहे.
तुम्ही या गावचे नागरिक आहात.
होय.
या गावचे आपले उमेदवार आहेत वामन कदम, त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत घाटनांद्रेचे अनिल शिंदे. आपल्याला योग्य उमेदवार कोण वाटतो?
सांगितलं हेच.
सांगितलं त्यांनी काय सांगितलं तुम्ही सांगा की.
कसं आहे माहिती आहे का, एकदा निवडून त्यांनी वास्तविक गद्दारी करायला नाही पाहिजे होती, आता उभं राहायला नाही पाहिजे होतं. 90% लोक मत त्याला दिलेलं आहे.
त्यांनी गद्दारी काय केली असं तुम्ही
उभा राहायलाच नाही पाहिजे होतं.
म्हणजे त्यांनी वामनला संधी द्यायचं असं ठरवलं होतं का?
उपकार तुम्ही फेडला नाही, अपकार उपकारही फेड अपकारण केली.
स्टेजवर त्यांनी बोलणं केलेलं होतं.
बरं, म्हणजे वामनला संधी द्यायला पाहिजे होती.
होय मग.
म्हणजे गेल्या वेळी त्यांनी निवडून दिलं होतं.
दिलंच, 90% मत पडले त्याला त्यावेळेला गावात झाडून. मग आता त्यांनी गद्दारी नाही तर काय, उभा राहायला नाही पाहिजे होतं, पाठिंबा द्यायला पाहिजे होता.
हे गावात जवळपास अशीच प्रतिक्रिया आहे की त्यांनी मदत केली.
होय.
यापूर्वी ते पंचायत समिती सदस्य होते अनिल शिंदे, त्यावेळी काही कामं केली नाहीत का त्यांनी?
कामाचा विषयच नाही. काम केलं, निधी आणला, काम केले, हो भाव वेगळा. पण त्यावेळेला ठरलेलं होतं की पुढच्या वेळेला तुम्हाला मदत करू. मग आता आमच्या गावचा उमेदवार तिकीट मिळालं, तिकीट मिळाल्यावर तुम्ही उभा राहिला,
अशी देखील राजकीय प्रतिक्रिया आहे की वामन कदम यांना पुढच्या वेळी संधी द्यायची असं ठरलेलं होतं.
वामन असो नाही तर कोण बी आमच्याकडे उमेदवार
त्याच्यामध्ये अन्य कोणतेही उमेदवार असो, त्यांना या गावच्या माणसाला मदत करायची ठरलेली होती, असं सर्वसामान्य माणूस ही प्रतिक्रिया देतोय की अनिल शिंदे यांनी या गोष्टीला मदत करायला पाहिजे होती, पाठिंबा द्यायला पाहिजे होता, अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य माणसाने दिलेली आहे.
होय की पाठिंबा द्यायला पाहिजे.
नमस्कार. आज आपण आलोय KK Marathi news नेटवर्कसाठी नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आलोय. आपल्या गावचे उमेदवार आहेत वामन कदम, जे पंचायत समितीला उभारलेले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी अगदी तुमच्या गावाच्या शेजारी जे आहेत घाटनांद्रे गावचे अनिल शिंदे, ज्यांनी यापूर्वी पंचायत समिती मध्ये काम केले आहे. वामन कदम तर तुमचे गावचे सुपुत्रच आहेत. तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटते, वामन की अनिल शिंदे?
वामन.
काय कारण त्याच्यामध्ये?
गावातील विकास केला आहे, चांगला आहे, गोरगरिबांची कामं करतोय, सगळं करतोय, त्यामुळं आम्ही वामनला निवडतो.
आता तुम्ही तर ते तुतारीचं हेच लावलंय वामनचं, तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहात. असं काय काम आहे त्यांचं की तुम्ही त्यांच्या पाठीशी ठाम उभे आहात?
गावातील सर्वच कामे करतो ना, गोरगरिबांची कामे करतोय, पवनचक्कीच्या कामगारांसाठी झटतोय, पाणी येण्यासाठी झटतोय, सगळ्यासाठी काम करतोय ना.
तुमची काय प्रतिक्रिया आहे, वामन कदम की अनिल शिंदे? तुम्हाला काय कारण?
वामन कदम. एक तर तो तिसंगी गावचा आहे प्रथम, आणि तिसंगी गावचा असल्या कारणानं आमचा त्याच्याशी रोज संपर्क आहे आणि रोज संपर्क असल्यामुळे आम्ही कोणत्याही वेळेला त्याला हाक मारू शकतो आणि ह्याच्या अगोदरही आम्ही त्याला भरपूर वेळा हाक मारलेली आहे. तो प्रत्येक वेळी आमच्या मदतीला धावून आलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वर्गीय आर.आर. आबा पाटील यांच्या विचाराशी तो पाईक आहे, त्यामुळं तो स्वर्गीय आर.आर. आबांच्या घराशी, सुरेशभाऊ पाटील असतील, रोहितदादा पाटील असतील, यांच्या विचाराशी संबंधित असून तो त्या घराने दिलेला उमेदवार आहे आणि त्यामुळे तो आमचा उमेदवार आहे.
गावचा उमेदवार आहे आणि तो चांगला आहे, जो काम करतोय आणि सध्या देखील तो कामात आहे. नागरिकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत. आपल्या गावातील उमेदवार आहेत नागज पंचायत समिती गणाचे वामन कदम, हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आमदार रोहितदादा पाटील यांचे. तर त्याच्यानंतर त्यांच्या विरोधात काम करतायत अनिल शिंदे, जे राष्ट्रवादीचेच उमेदवार आहेत, जे घड्याळ चिन्हावर लढतायत. आपणाला योग्य कोण वाटते, वामन कदम की अनिल शिंदे?
आम्हाला योग्य आता नवीन चेहरा वामन कदम बरा वाटतो.
बरं, काय कारण?
कारण म्हणजे आता त्याची उमेद आहे. आम्ही अनिल शिंदेला आता चान्स घेऊन बघितला आहे. तसं आम्हाला त्याच्याबद्दल काम आमचं काय झालेलं नाही. आम्ही जरा आमच्या गावचा एक उमेदवार आहे. त्या
यापूर्वी ते का सदस्य होते पंचायत समिती सदस्य अनिल शिंदे, त्यांनी काही काम केलं नाही का यापूर्वी?
काम केलं की, पण आता जर आम्ही काय म्हणतोय, दुसऱ्या गावाला चान्स असावा, हीच आमची इच्छा आहे.
तुमची प्रतिक्रिया काय आहे, वामन कदम की अनिल शिंदे?
वामन कदम.
काय कारण, तुमचं मत काय आहे?
कारण तिसंगी गावाला पंचायत समिती स्थापन झाल्यापासून पहिला चान्स मिळालेला आहे. त्यामुळे आमच्या गावाला वामनला आमची इच्छा आहे मतदान करायची.
संधी मिळाली पाहिजे, गावाला संधी मिळाली पाहिजे. तुमची प्रतिक्रिया काय आहे, वामन कदम की अनिल शिंदे?
वामन कदमच आमचे गाववाले पण आहेत आणि उमेदवार पण चांगला आहे. कारण शक्तीपीठ मार्ग इथून जो जात होता, कवठे महांकाळ तालुक्यामध्ये दोनच गावं बाधित होती शक्तीपीठला. त्यावेळेला परिस्थिती अशी होती, आम्ही आंदोलन शेतकरी करतो, जे बाधित शेतकरी आहेत ते आंदोलन करत होतो. त्यावेळेला वामनराव कदम हे आमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहिले. प्रकर्ष आम्ही 1.5 वर्ष लढा दिला, एक दिवसही त्यांनी माघार घेतली नाही. शेतकरी आज मार्ग तुम्ही बदलला गेलाय, रेखांकन बदलले, तुम्ही बघितलं असेल.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
बरोबर.
म्हणजे त्या मेहनतीला आमच्या फळ मिळालं. वामनरावाने आम्हाला एवढं सहकार्य, जो भाई दिगंबर असतील, सगळ्यांच्या साथीनं आम्ही एकजुटीनं सगळ्यांनी लढा देऊन, पण त्याच वेळेला शेतकऱ्यांचं हित विरोधी उमेदवारांना पण बघायला पाहिजे होतं.
बरोबर आहे. हा,
त्यावेळेला त्यांनी स्वतःची जमीन मोजायला दिली.
त्या लढ्यामध्ये ते आले नाहीत का?
नाही,
विरोधात गेले. शेती मोजायला दिली.
शेतकरी नुकसान होते म्हणून ते आले नाहीत का?
नाही, आले नाहीत, आले.
नाही, शेती मोजायला दिली.
मोजायला दिली नांद्र्यामध्ये शेती.
अहो, विरोधाला विरोध म्हणजे असं चालत नाही हो. शेतकऱ्यांचं हित पण बघितलं पाहिजे.
ते नेते मंडळी आहेत, शेतकऱ्यांचं भले बघायचं का काय काय बघायचं? ते शेतकऱ्यांचं भले बघायला पाहिजे का नाही?
बरोबर.
तर हा शेत
मग आता आम्ही कुणाच्या मागे उभा राहायला पाहिजे सांगा?
तुमची आता शक्तीपीठ महामार्गात किती शेती जात होती, किती बाधित होती?
माझ्या 3 भावांची आमच्या गटातली हे पण आहे त्यात टोटल हो, 13 एकरामधली आमची 9 एकर बाधित.
भावांची म्हणजे तुमची झाली ना? बर, ते नुकसान वाचले शक्तीपीठ महामार्ग थांबल्यामुळे.
हा रस्ता बोगदा होणार होता, इथून आमची जमीन गेली तर आम्हाला पैसे मिळणार होते, पण इतर 10-20 खेडी पाण्यापासून वंचित होणार होते. आणि तशा प्रकल्पाला त्यांनी साथ दिली.
आजूबाजूचा भाग दुष्काळी झाला असता पूर्ण.
बर,
अशा प्रकल्पाला त्या नेत्यांनी साथ दिली. आता जे उमेदवार उभे त्यांनी
तुम्ही मोजणी करायला दिली याचा अर्थ तुम्ही साथच देताय ना?
बरोबर आहे, बरोबर. हा,
विकास विकास आम्हाला पण कळतोय की विकास कशात असतो हे आम्हाला पण कळतंय की.
बर,
पण हे अशी बागायत शेती उद्ध्वस्त करून विकास करणं हे शासनाला योग्य नव्हतं, त्यांनी करायला नाही पाहिजे होतं, तरी पण ते लादण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही वामन कदम असोत किंवा दिगंबर असोत, सगळ्यांनी शेतकऱ्यांनी सर्व बाधित शेतकऱ्यांनी लढा देऊन आम्ही ते परतून लावलेलं.
प्रकल्प रद्द केला.
शेतकऱ्यांची शेती या प्रकल्पामध्ये बाधित होत होती, त्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान होत होते. त्या शक्तिपीठ महामार्गाला या शेतकऱ्यांनी विरोध केला. त्या लढ्यामध्ये वामन कदम यांनी अग्रभागी राहून सहभागी होऊन या शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला.
त्यामुळे आम्ही वामन कदम यांच्या पाठीशी आहोत असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि ते ठाम आहेत की आमचा गावचा उमेदवार आहे, त्या गावच्या उमेदवाराला संधी मिळते तर आम्ही गावच्या उमेदवारासोबत राहू, कारण या गावाला अनेक वर्षानंतर प्रथमच संधी मिळते अशी प्रतिक्रिया या नागरिकांनी दिलेली आहे. नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलोय घाटनांद्रे या गावी, ज्या गावामध्ये कवठे महांकाळ तालुक्याचं राजकारण शिजतंय. जिथून सुरुवात होते तो घाटमाथा म्हणजे घाटनांद्रे. या गावात एक महत्वाचे जे माजी मंत्री ajitravghorpade सरकार, माजी खासदार sanjaykakapatil, युवा नेते prabhakarbabapatil, तसेच महांकाली साखर कारखान्याचे चेअरमन अनिताताई सगरे यांच्या तसेच भाजप यांच्या महायुतीमधून जे उमेदवार दिले गेले ते अनिल शिंदे, त्यांचं हे गाव. त्या गावामध्ये तसेच तिसंगी इथून अवघ्या काही किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. या गावामध्ये उमेदवारी दिली गेली. त्या गावातील प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. चालू. नागज पंचायत समिती गणामध्ये आपल्या गावचे सुपुत्र आहेत अनिल शिंदे, त्यांना उमेदवारी दिलेली आहे घड्याळ चिन्हाकडून. आणि तसेच आमदार रोहितदादा पाटील यांचे समर्थक आहेत वामन कदम जे तिसंगीचे आहेत, त्यांना उमेदवारी दिली आहे. तुम्हाला तसेच जिल्हा परिषदेचे विकास हक्के हे रोहितदादांचे उमेदवार आहेत. त्यामध्ये अजितराव घोरपडेंचे जे उमेदवार आहेत ते रावसाहेब पाटील आहेत. तुम्हाला योग्य कोण वाटते, अनिल शिंदे की वामन कदम?
अनिल शिंदे.
काय कारण, म्हणजे तुमचं मत काय आहे त्याच्याबद्दल?
त्यांना भरपूर अनुभव आहे आणि कामं त्यांनी चांगले केलेले आहेत.
हा केले आहेत, त्यामुळे तुमचं मत अनिल शिंदे योग्य वाटते तुम्हाला. त्यामध्ये तुमच्या गावचे उमेदवार आहेत अनिल शिंदे आणि वामन कदम, आपल्याला योग्य कोण वाटते?
अनिल दादा.
अनिल दादा, काय कारण?
काय बंधुराजेच आहे ते, त्यामुळे आम्हाला अनिल दादा म्हणायचं.
बंधुराजे आहेत हे ठीक आहे, तिथपर्यंत राजकारणात हे चालत असतं. त्यांची कामाची पद्धत कशी आहे, तुम्हाला काय वाटतं?
चांगले.
बर बर
20 वर्षाचा अनुभव आहे.
बर. अनिल शिंदे की वामन कदम, तुम्हाला योग्य कोण वाटतं?
आता गावच्या मतानं म्हटलं तर म्हणजे वामन कदम जर असता इथं तर आम्ही वामन कदमलाच मतदान केलं. आमच्या म्हणजे स्वतःच्या मनाला काय वाटतंय की गावचा माणूस आहे, भले कोणीही असो, पण गावच्या मतदाना सहकारी उमेदवाराला करावं. आणि याच्यापेक्षा आपल्याला काय जास्त काय बोलायचं.
जिल्हा परिषदेला तुम्हाला विकास हाके योग्य वाटतात का रावसाहेब पाटील?
हे आम्ही काय ठरवायचं आहे ते नंतर.
ते अजून ठरवलं नाही.
आम्ही नाही ठरवलं.
पण आता मतदान तर आले ना.
मतदान येऊ द्या घेतो, एका रात्रीत माणूस विचार करतो, एका झटक्यात विचार करतो, ते काय सांगू शकत नाही.
फक्त तुम्ही गावचं पंचायत समितीचं मतदान ठरवलं?
हा, ठरवलंय.
तुम्हाला अनिल शिंदे योग्य वाटतं?
भले मग की उमेदवार पंचायत समितीला गावातला कुठला, मांगुड्यातला असून, मारुड्यातला असून, कुठला असून, पण गावचा.
गावचा बरोबर.
आम्हाला एवढं देणार.
गावचा म्हणून तुम्ही प्राधान्य देणार. ठीक आहे, तुमची पण प्रतिक्रिया. आमचे सहकारी मित्र, या गावचे लोकनियुक्त सरपंच अमरदादा शिंदे KK Marathi न्यूजला प्रतिक्रिया देण्यासाठी या ठिकाणी आहेत. या गावचे जे उमेदवार आहेत अनिल शिंदे, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. तसेच जे तिसंगी गावचे उमेदवार आहेत, जे आमदार रोहितदादा पाटील यांचे समर्थक आहेत, वामन कदम, आपणाला योग्य कोण वाटते, अनिल शिंदे की वामन कदम?
वामन कदम, कारण ते आमच्या पक्षाकडून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक गावकी भावकीची नसून ही निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची, तालुक्याची विकास ठरवणारी निवडणूक आहे. आणि या निवडणुकीचा महत्त्वाचा विषय आहे की आपले या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय रोहितदादा पाटील यांना पाठबळ देण्यासाठी या पंचायत समितीचा सदस्य हा त्यांच्या विचाराचा पाहिजे, त्यासाठी वामन कदम हेच हवे आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदेसाठी विकासभाऊ हाके हेच उमेदवार इथं निवडून आले पाहिजेत आणि ते निवडून दोघंही येतील यात तीळ मात्र शंका नाही. आणि या गावामध्ये रोहितदादाच्या मार्फत भरपूर प्रमाणात विकास सध्या गावात चालू आहे. मी आता सध्या या गावचा लोकनियुक्त सरपंच आहे. रोहितदादांच्या मार्फत गावात जी विकासाची गंगा वाहिया चालू झालेली आहे, ते गाव बघणार आहे, गाव विकासाला प्राधान्य देणार आहे का कशाला प्राधान्य देणार आहे, हे येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आपल्याला कळेल तुम्हाला. पण या भागामध्ये वामन कदम पंचायत समितीला आणि विकास हाके जिल्हा परिषदला हे भरपूर मोठ्या प्रमाणात लिडिंग घेऊन निवडून येतील, यात मात्र शंका नाही.
ही आहे महत्त्वपूर्ण भूमिका गावच्या सरपंचांची. ज्या गावच्या ग्रामपंचायतीवर आमदार रोहितदादा पाटील गटाची सत्ता आहे, त्या गटाचे ते सरपंच आहेत. निश्चितपणानं पक्षाचं समर्थन करणार, पण त्यांनी कामाची पद्धत देखील त्यांनी चांगल्या पद्धतीने सांगितलेली आहे. हे घाटनांद्रे गावचे तसे तरुण युवा नेते आहेत, त्याचबरोबर ते आमचे सहकारी मित्र देखील आहेत. या गावचे सुपुत्र म्हणून अनिल शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. ajitravghorpade सरकार असतील, माजी खासदार sanjaykakapatil यांच्या महायुतीमधून त्यांना उमेदवारी दिली आहे. तसेच वामन कदम हे त्यांचे प्रतिस्पर्धी आहे, जे तिसंगी अगदी तुमच्या गावच्या शेजारी आहे. तुम्हाला यातील योग्य उमेदवार कोण वाटते, वामन की अनिल शिंदे?
उमेदवार हा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गटाचा आणि एक दुसरा रोहित पाटील म्हणजे शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचा. आम्ही मूळचं भाजपचं. जेव्हापासून 2014ला खासदार sanjaykaka झाले तेव्हापासून.
सर्वसामान्य नागरिक आपल्या बाकड्यावर बसलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण निवडणुकीविषयी जाणून घेणार आहे. या निवडणुकीमध्ये नागज पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना आहे. यामध्ये राष्ट्रवादीचे आमदार रोहितदादा पाटील यांचे समर्थक वामन कदम हे त्यांचे उमेदवार आहेत. जे दुसरे उमेदवार आहेत जे ajitravghorpade सरकार, माजी खासदार sanjaykakapatil, युवा नेते prabhakarbabapatil यांचे उमेदवार आहेत अनिल शिंदे, जे या गावचे सुपुत्र आहेत. तुम्हाला योग्य कोण वाटतंय, वामन की अनिल शिंदे?
राष्ट्रवादी काँग्रेसचा आजपर्यंत जवळजवळ 2-4 वेळा बुलंद आवाज आणि ह्या विभागामध्ये राष्ट्रवादीनं कमीपणा घेतला नाही आणि कमी मतदान होत
तुतारी ही
थांबा, हा.
नाही. थोडं जरा नागज फाट्याच्या खालच्या बाजूने एक समाज एका बाजूला जातो आणि एका समाजाची थोडी अडचण येते, तर उमेदवार तिथला त्या समाजाचाच असतो. कायम पहिल्यापासून धनगर समाजाचा उमेदवार एक उभा राहिलेला असतो. आज उभा राहिलेला आहे त्याचे वडील चंद्रकांत हाके.
चंद्रकांत हाके ते जिल्हा परिषदला आता विकास हाके पण उमेदवार आहेत.
हा, कायम तेच. हा, त्यांचे विकास हाके चे वडील होते, आई पण आली होती 2 वेळा, वडील 2 वेळा आले होते आणि विकास हाके हे पंचायत समितीला आले होते आणि सभापती झाले होते या कवठेमहांकाळ तालुक्याचे.
बर. झाले होते, हो झाले. हा,
आणि आज ते जिल्हा परिषदला उमेदवार आहे आणि इकडून सगळीकडून त्यांना प्रतिसाद आहे.
उभारले उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे.
राष्ट्रवादीला नागजपासून इकडपर्यंत
आमदार रोहितदादांच्या पक्षाला हा प्रतिसाद आहे.
हा, आणि आर आर आबापासून नागजपासून इकडं एक नंबरनं मतदान होतं.
हा. बर.
आता ह्या वेळेला जरा परिस्थिती काय झालेली आहे, 5-6 उमेदवार उभा राहिलेले आहेत.
बर.
5-6 उमेदवार उभा राहिलेले आहेत, त्यामुळं मतदान थोडं थोडं कमी होणार. आणि दुसरी एक गोष्ट अशी झाली आहे की आपल्याकडं मायाका देवीची यात्रा सुरू झालेली आहे.
हा,
त्या यात्रेला जवळजवळ बऱ्यापैकी लोक जातेच, चालले ते आतापासून.
जाते.
75% मध्ये म्हणायचं.
आणि काय काय लोक येणार पाठीमागं आम्ही लगेच, असं शब्द बी दिलेला आहे. आणि काय काय लोक आणायची बी तयारी केलेली आहे. त्या पद्धतीने एक नंबरनं होणार आणि दोनच उमेदवार निवडून येणार, राष्ट्रवादीचेच दोन उमेदवार निवडून येणार.
कोण येणार?
हाके आणि हे कदम.
वामन कदम. तुमचं म्हणणं काय आहे?
वामन कदम येणार, ही गॅरंटी आपल्याकडे.
बर, मामा तुमचं काय म्हणणं आहे? तेच काय वामनचं काय कारण?
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा, आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.